Solapur शहरामध्ये सध्याला solapur महानगरपालिकेचे कर्मचारी साफसफाई करत असल्याचं चित्र जागोजागी पाहायला मिळतंय. दोन डिसेंबर ते बारा डिसेंबर पर्यंत विशेष स्वच्छता मोहीम महानगरपालिकेकडून राबवण्यात येते. यातच मंगळवारी लष्कर भागातील solapur महानगरपालिकेच्या वतीने श्वान पथकांकरवी भटक्या श्वानांचे निर्बीजीकरण करण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. श्वान निर्बीजीकरण करण्याचे काम शहर परिसरातून करण्यात येणार असल्याचे पथकातील कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. आतापर्यंत जवळपास सहा ते सात हजार कुत्र्यांचे निर्बीजीकरण केल्याचे या पथकांनी सांगितलंय. एकूण solapur महानगरपालिकेने सुरू केलेल्या विशेष स्वच्छता मोहिमेचं सर्वत्र कौतुक केलं जातंय.
आपण solapur महा नगरपालिकेचा अ, कडून आपण वॅक्सिनेशन आणि हे करतो, लसीकरण करायचं.
आतापर्यंत किती कुत्रे हे केले तुम्ही नसबंदी?
आम्ही सहा ते सात हजार गेलो.
पण किती दिवसापासून?
अ, एक दोन वर्ष झालं.
हे solapur शहरासाठी आहे का जिल्ह्यासाठी आहे संपूर्ण मोहीम?
शहरासाठी.
शहरासाठी. हे किट आहे का?
हो.
किट.